लय निवांत बसला रे.
हा निवांतच आहे भाऊ.
काल तर काही माहीत झालं का रे तुला?
काय रे?
काल प्रपोज डे होता.
हा माहिती होतं प्रपोज डे होता.
मग तुझा आयटम तुला भेटायला आलं होतं का नाही?
नाही रे, मला कालच्या धरून दिसलीच नाही राव ती.
अरे तुला कस काय दिसेन, ती सोन्यासोबत चालू झाली ना.
हा ते कोणतं सोन्या? खरं आहे का हे?
हा, माझ्यासमोर त्या सोन्याला प्रपोज मारला.
पहिला हे खरं असलं ना मग मी सोन्याला पाय काय करतो.
अरे तू काय सांगशील आता, तिने प्रपोज मारलेला आहे तिला त्याला.
त्याच्याकडे जावंच लागन राव, त्याला दाखवतोच आता.
अरे तू काहीच करू शकत नाही आता.
पाहिलंच नाही मी सोन्याला काय करतो आता. चल
अरे तू काहीच करू शकत नाही. मी तुझ्या जागेवर असतो आणि त्याला असं चापटवलं असतं ना त्याच्या यायला.
तुला पाहिजे का?
हा बघ, चलच चल.
चल.
हॅलो पिल्लू, तुम्हाला प्रपोज द्यायलापासून मला काहीच करमत नाही. आपण कधी भेटायचं? तुम्हाला भेटायलाच येत नाही. हा का? अरे पण तुझ भावा मी माझं दुसरं नादी लावतो ना. मग कधी भेटायचं? आज संध्याकाळी का? चालेल. आणि ते युवराज काय करायचं?
हे बघ, इथंच राहतो बघ तू, इथं इथंच राहतो बघ तू. इकडे तिकडे पाय कुठे. इथे इथे इथे.
स्टार्ट.
इकडची बघ, इकडची. आपण काय म्हणतो बघ आपण इकडे.
हॅलो पिल्लू, आज कधी येणार तुझी? उद्या का?
तुला म्हणलो होतो हे बघ, तुला चेष्टाच वाटत होती.
अरे उद्या भेटू का?
खरंच म्हणला होता.
हा संध्याकाळी.
ओय सोन्या उतर खाली, तुझं बरं झालं तुझे नाटक.
पाय तुला खरं होतं की नाही सांगितलं ना आता.
तू खाली उतर, तुला दाखवतो कोण आहे.
थांब पिल्लू, तुला लावतो फोन. हा मारला काय?
खाली उतर, तुला दाखवतो.
थांब उतरतो, तुला दाखवत मी तर.
माझ्या आयटमला कस काय प्रपोज मारला तो?
मी का मारला तिला प्रपोज?
अरे मी समोर तिथं शाळेच्या गेट पैसे प्रपोज मारला तिने.
मी तिनेच मला प्रपोज केलाय.
नाही मारला का?
मी नाही मारीत कोणाला प्रपोज. त्याच्या सारख्या लय आहे, तशा प्रपोज करता मला रोज.
काल प्रपोज देवा तो प्रपोज नाही मारला तुला?
मी नाही मारला, ती सारख्या रोज प्रपोज करत्या मला, लय आहे तशा.
दम दम तुला दाखवतो, एकच मिनिटात थांब, फोनच लावतो माझ्या पोरानं.
लाव फोन.
हॅलो लिंब आहे का?
घाबरतो काय कोणाला?
हा लवकर ये इथं खाली मळ्यात.
पटकेनी. ठेवू का नाही? आता पाय येतो का नाही?
येऊन दे त्या सारखे.
कोण तू? हा, काय रे?
अरे अरे मी नाही, अरे मी नाही, अरे सोड बा, मिनिट मिनिट करा. अरे त्यो नाही, अरे यो.
मग कोण तू? हा, कोण आहे? काय रे, काय म्हणणं काय तू? हा? काय म्हणणं तू?
ए अरे सोडा, अरे.
योच ए.
अरे सोडून दे, अरे सोडून द्या.
अपो.
कोणाला कोणाला प्रपोज केले रे?